नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहताय ekka1news. हे ठिकाण आपण बघतोय ते दहिवडीचं मुख्यालय असलेल्या दहिवडीच्या नगरपंचायतीचं हे ठिकाण आहे आणि आपण इथं येण्याचं कारणही तसंच आहे. दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ यांना नगर विकास विभागाकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेलं आहे, अशी माहिती गोपनीय सूत्रांच्या माध्यमातून आपल्या हाती आलेली आहे. एकूणच विषय जर बघायचा झालं तर दहिवडी नगरपंचायतीमध्ये सत्ताधाऱ्यांमध्येच संघर्ष आपल्याला आजपर्यंत बघायला मिळाला, जो की विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये सहसा आपल्याला बघायला मिळतो. परंतु दहिवडी नगरपंचायत त्या गोष्टीला अपवाद राहिली आणि सत्ताधाऱ्यांमध्येच संघर्षाचं बीज रोवलेलं आपल्याला या नगरपंचायतीच्या माध्यमातून किंवा या सत्ता संघर्षाच्या खेळात बघायला मिळालं. आणि त्यातूनच हा संघर्ष इतका शिगेला पोहोचला की एकूण 17पैकी 14 नगरसेवकांनी जिल्हाधिकारी महोदयांकडं नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात अविश्वास ठरावाची मागणी केली आणि त्यानुसार अर्ज देखील केला होता. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडं या एकूण प्रकरणाच्या 5 सुनावण्या झाल्या. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं करत या सुनावण्या पुढं ढकलत गेल्या गेल्या आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी महोदयाकडं हे प्रकरण पेंडिंग होतं. मात्र त्यानंतर नुकतीच विधानसभा निवडणूक झाली आणि या विधानसभा निवडणुकीदरम्यान हे प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांनी नगर विकास विभागाकडे पाठवलं होतं आणि नगर विकास विभागाकडून नगराध्यक्ष सागर पोळ यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेला आहे. ज्यावेळेस अविश्वास ठराव दाखल केला होता त्या अविश्वास ठरावामध्ये या 14 नगरसेवकांनी नगराध्यक्ष सागर पोळ हे मनमानी कारभार करतायत किंवा आम्हाला विश्वासात घेत नाहीत, त्याचबरोबर काही बिलाच्या रक्कमेचा विषय होता, हे एकूण विषय मांडत त्यांनी सागर पोळ यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती आणि त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी ते प्रकरण सुनावण्या घेत नगर विकास विभागाकडे पाठवून दिलं. आणि त्याच्यानंतर आता जे सागर पोळ यांना नोटीस आलेलं आहे त्या नोटीसी माध्यमातून सागर पोळ यांना तुमच्यावर अविश्वास ठराव म्हणजे दाखल का करू नये किंवा तुम्ही या प्रकरणाची पूर्ण लेखी कारणे द्या असं देखील त्यांना कळवण्यात आल्याची माहिती आपल्याला गोपनीय सूत्रांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली दिसून येते. ekka1news साठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.